पाच मोटारसायकल व डिझेलसह आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्री शपथ आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार यांचे आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे, पोलीस हवालदार तीनशे सत्तावीस विनोद जानराव, पोलीस हवालदार एक हजार तीन वाघमारे, जाधवर, पोलीस नामदार चौदाशे एकोणऐंशी जाधवर, पोलीस नामदार सोळाशे अकरा जाधवर, चालक पोलीस हवालदार बाराशे अठ्ठेचाळीस अरब, पोलीस अंमलदार सहाशे त्र्याण्णव दहीहंडे, पोलीस अंमलदार प्रकाश बोईनवाड असे धाराशिव जिल्ह्यातील मालक विषयात गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन मालक विषयी गुन्हे व पाहिजे फरारी आरोपीचा शोध घेणेकामी पेट्रोलिंग करीत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पोलीस ठाणे धाराशिव शहर गुन्हा नंबर दोनशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णवमधील व इतर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे सूरज उर्फ बबल्या उर्फ डागल्या श्रीपती काळे, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव हा वडजीकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूस फटाक्याचे कारखान्याजवळ थांबलेला होता. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून पथकाने नमूद ठिकाणी जाऊन शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे असलेल्या मोटारसायकलीबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याचे ताब्यात असलेली मोटारसायकल ही त्याने धाराशिव येथून चोरून आणली असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने व कुक्या उर्फ मोतीराम बादल शिंदे याच्यासोबत मिळून आणखी बऱ्याच मोटारसायकली चोरून आणल्या असून मोहा येथे पत्र्याच्या शेडची पाठीमागे लपवून ठेवले आहेत असे सांगितले. त्यावर पथकाने नमूद मोटारसायकलसह दोन डिझेल can ताब्यात घेऊन मोटारसायकलबाबत कोणत्या पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहे याबाबत अभिलेखाची पाहणी केली असता सदर मोटारसायकलबाबत पोलीस ठाणे आनंदनगर शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, दोनशे शहात्तर दोन हजार वीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवीसह नळदुर्गा गुर नंबर सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता गुण नंबर त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन पोलीस स्टेशन धाराशिव शहर गुर नंबर त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी पोलीस स्टेशन येरमाळा गुण नंबर चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीनशे तीन दोन पोलीस स्टेशन गातेगाव जिल्हा लातूर गुण नंबर तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे गुन्हे नोंद असून दोन पंचासक्षण आरोपी नामे सूरज उर्फ बबल्या उर्फ डागल्या श्रीपती कांबळे, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव याच्या ताब्यातून नमूद गुन्ह्यातील मोटारसायकल एकूण एक लाख एकसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचे जप्त करून पुढील कारवाईकामी गुन्ह्यातील मुद्देमालासह आरोपीस आनंदनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्री गोहर हसन यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खडके, अमोल मोरे, विनोद जानवर, समाधान वाघमारे, नितीन जाधवर, बबन जाधवर, चालक मेहबूब अरब, पोलीस अंमलदार विनायक दहीहंडे, पोलीस अंमलदार प्रकाश बोईनवाड, सुनील मोरे यांच्या पथकाने केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.